H M Ghatmatha news.
पाण्याची पातळी कमी झाल्याने कृष्णा नदी काठावर गणपतीच्या मूर्त्या उघड्यावर. अकरा दिवस गणेश भक्तांनी घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणरायाची स्थापना करून मनोभावे पूजन करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे आनंदाने निरोप देऊन कृष्णा नदीमध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन केले. पण कृष्णा नदीचे पाण्याची पातळी कमी झाल्याने या गणपती बाप्पाच्या मूर्ती कृष्णा घाटावर उघड्यावर पडल्या आहेत. लहान मोठ्या मूर्त्यांचा हा खच पाहून गणेश भक्तांना मात्र दुःख झाल्याशिवाय राहत नाही. अनंत चतुर्थीला या गणेश मूर्त्या एकाच ठिकाणी विसर्जित केल्याने मूर्त्या उघड्यावर पडल्याचे सांगितले जाते. उघड्यावर पडलेल्या मूर्ती खोल पाण्यात विसर्जन करण्यासाठी महापालिका प्रशासनाने अद्याप कोणतीही मोहीम राबवली नसल्याने गणेश भक्तांच्याकडून महापालिका आरोग्य विभाग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
H M Ghatmatha news.